Good morning guys, तर स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, डे 4मध्ये तुमचं सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, माहिती आहे का, पण माहिती हे सर्व कापून झालेलेच. हे काल तुम्हाला असं दाखवलं होतं की तिथूनशी कट करायचं होता. आज तुमची आज संडे आहे, तर आज आपल्याला सुट्टी आहे. तर आजच्या दिवशी बघूया किती होतं आहे किती नाही, ह्याच्यावरती डिपेंड आहे सर्व. तर आज इथूनचा हे एवढंच शेत आहे आपलं, म्हणजे इथूनची हे दोन शेत आहेत आपली. आणि नंतर मग पलाडावरचा कदाचित व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, तिकडं पण जायचा प्रयत्न करू आणि तिकडून पण जे पण आहे थोडंसं कटिंग करायचा प्रयत्न करू. नंतर मग हे लागणार आहे आपल्याला भात बांधायसाठी, ठीक आहे. हे तर नाही, हे उद्या जाईल बांधायला, पण ते तिकडचं संध्याकाळचे आपण बांधायचा प्रयत्न करूया. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती आहे का डेली लाईफमध्ये काय करतो हे आपण दाखवायचा मी प्रयत्न करतो आहे. सो बघत राहा लास्टपर्यंत व्हिडिओ, मजा आणू आजच्या दिवशी पण, कारण का मुलांसोबत त्या दिवशीचा व्हिडिओ तुम्हाला दाखवलाच झाडाजवळचा, तर त्याच्यासोबत मग मुलांसोबत थोडासा टाईमपास करतो आहे. कधी पोर आज संडे आहे तर आज तर भेटणारच आहे. आणि आज विचार आहे पोरांची काहीतरी बारीक बारीक काहीतरी शूट करायचा प्रयत्न करू बारीक पोरांच्यासोबत. <laughs> कधी कधी लहानपण बनायला लागतं आहे नाही करा, ठीक आहे. तर त्यांच्यासोबत पण काहीतरी टाईमपास करायचा प्रयत्न करू, कारण का मी असलो का नेहमी आपल्यासोबतच असतात. काय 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 क्रिएटिव्ह आपण काहीतरी आयडिया करायचा प्रयत्न करतो, तर ती पण असतात आपल्यासोबत, तर त्यांच्यासोबत पण काहीतरी करायचा प्रयत्न करू, ठीक आहे. सो बघत राहा लास्टपर्यंत व्हिडिओ आणि चला आपल्या या व्हिडिओला स्टार्ट करूया. ओहो ओ पैसा. तर गायस हे बघा एवढं झालं आहे सर्व. इथून मी लागलो होतो आता भात गोलाडायला. भात गोलाडून झालं आणि थोडंसं बांधलं आणि नंतर मग बसलो. या साईडचं झालं आहे सर्व कापून, ह्या साईडचं झालं आहे सगळं कापून आणि आता भात गोलाटून थोडा वेळ बसलो आहे. जास्त जास्तच जरा दमावल्यासारखं वाटलं आता, ठीक आहे. सो बघत राहा आजचा व्हिडिओ, संडे स्पेशल भात कापणी आणि बघू घरगुती काय आपल्याला काय करता येतं दुसरं, ठीक आहे. सो बघत राहा लास्टपर्यंत.